झालं का सर्वांचं जेवण वगैरे? चला लाईव्हला या पटपट. तर आम्ही म्हणल्याप्रमाणे तुम्हाला सकाळी video दिसलाच असेल. आम्ही सरप्राईज म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं होतं. त्या सरप्राईजप्रमाणे आम्ही पांडूच्या घरी आलो होतो, पांडूदादाच्या घरी. तुम्ही पाहतच असाल पांडूदादाला, आपल्या खूप फेमस आहेत पांडूदादा बारामतीला. आम्ही बारामतीला आलो, आपलं थोडंसं काम होतं त्यांच्याकडे चॅनलचं वगैरे म्हणून म्हणून आलो होतो. आपलं तोही काम झालं, पांडूदादाशी भेटून पण झालं. खूप छान वाटलं, मजा वाटली मला त्यांच्या संग बे त्यांना बोलून, त्यांच्याशी भेटून. खूप साधे सिंपल आहेत. आता बरेच लोकांनी मला माझं एक काम होतं म्हणून मी त्या कामासाठी त्यांच्याकडे गेले होते. तर बरेच लोक फोन केल्यावर फोन उचलत नव्हते किंवा काय असं रिप्लाय देत नव्हते. त्यामुळं मी जाऊ दे म्हणलं. मग मला पांडुदादांचं video मी पाहतच असते, कारण त्यांचे खूप छान video असतात आणि गमती जमती पण असतात. सोमादादाचे पण video मी बघतच असते. मग सोमादादाला कॉन्टॅक्ट केला, त्यांचा जो मिरची मिरचीचा जो व्यवसाय आहे त्याच्यावरनं तो नंबर घेऊन ते मी कॉन्टॅक्ट केला त्यांना. तर ते माझ्या संग पहिला फोन लावल्या लावल्या ते माझ्या संग चांगलंच बोलले, फोन उचलले आणि व्यवस्थितपणे बोलले माझ्या संग. मी त्यांना सांगितलं आपला काय प्रॉब्लेम आहे, ते प्रॉब्लेम पण ते म्हणले या मी तुम्हाला सॉल्व करून देतो वगैरे असं म्हणले. पहिल्याच ह्याच्यामध्ये त्यांनी माझा फोन उचलला, त्यामुळे मला लय भारी वाटलं आणि मग ठरवलं त्यांच्याकडे जायचं. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं सकाळी की सरप्राईज आहे. गेलो त्यांच्या इथे सकाळी पहाटे उठलो होतो आम्ही साडेतीन वाजता वगैरे, आणि आंघोळ बिंघोळ करून आपलं दिवाबत्ती करून घरातले सगळे कामं बिमं आवरून निघेस्तवर आम्हाला साडेपाच पावणे सहा वाजलेच होते. मग तिथून बारामतीला आम्ही बरोबर साडेनऊ पावणे दहा वाजता आम्ही त्यांच्या घरी आलो आणि आपलं Soma Dada बसले होते छान मस्त. मग मी त्यांना फोन केला इथं इथं आले म्हणून. मग Soma Dada आले, मला घेऊन पण गेले घरी आणि चांगला पाहुणचार केला त्यांनी माझा. आणि आपल्यासारखे साधे सिंपलच माणसं आहेत हो, जीवाला जीव लावणारे माणसं राहिल्यावर चांगलेच असतात ना. आणि मला भारी वाटलं त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं आणि ते व्यवस्थित मला समजावून सांगितलं वगैरे आपलं कसं कसं नाही का. माझा जो चॅनलचा प्रॉब्लेम झाला होता थोडा त्या चॅनलविषयी, तर त्यांनी माझं तो दुरुस्ती करून दिले त्यांनी.
आणि त्यांच्या संग आपण video पण बनवलेले, शॉर्ट video. आपलं Soma Dada संग नव्हतं बनवलेलं, कारण ते मी बघत होते, मी जसं त्यांच्या घरी गेले ना तसं त्यांच्या हातात जे काम आलं ना, सारखे फोन, सारखे फोन, सारखे फोन. बिचारे ते पण वैतागून जातात, पण त्यांचं कामच आहे म्हणा आता तो. मिरचीचा ऑर्डर देणे किंवा बाहेर शो हे ते करणे. मी त्यांची मेहनत बघितली, खरंच खूप भारी होते ते. मग आपल्याला उत्सुकता होती आपलं पांडुदादांना भेटायची. मग आम्ही तिथून गेलो पांडुदादाच्या घरी आणि पूजा वहिनीच्या घरी. तिथं गेल्या गेल्या त्यांनी आमचं चांगलं स्वागत केला. चहा पाणी वगैरे तिथे पण झाला आमचा. एक छोटंसं रील आम्ही तिथं त्यांच्यासोबत बनवलं. कसं आहे, मोठे रील star सोबत आपण जेव्हा कधी भेटतो ना, काय बोलावं आणि कसं वागावं हे असं करायला भीतीच वाटते खरं तर. तरी पण मी एक छोटासा video आता तुम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं मी तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर मग हे सरप्राईज दाखवण्यासाठी काहीतरी पाहिजे होतं म्हणून मी आपल्या पांडुदादा संग एक video बनवला. छान होता, एकच video बनवला आणि तितक्यात ते बाहेर जायला निघाले, त्यामुळं आम्ही पण त्यांना काही नाही बोलू शकलो, कारण त्यांचे पण कामं होते बाहेरचे. आणि वेळेत वेळ काढून आपल्याला सोमादादाने ते काम करून दिलं होतं, त्यामुळं आपण पांडुदादाला काही बोलू शकलो नाही. त्यांचं जरा बाहेर काम होतं मिरचीचं वगैरे, त्यामुळं त्यांना लगेच जावं लागलं. पण जाताना ते मला सांगून गेले होते की ताई तुम्ही जाऊ नका, बसा, मी जाऊन येतो, मग आपण छान रील्स वगैरे काढू, बोलू वगैरे बसू, तुमचा उपवास आहे तर उपवास सोडून जावा. तर ठीक आहे म्हणले, मी थोडा वेळ बसले, पण आपल्याला पुण्याला जायला वापस मग लई वेळ होतो, अंधार पडतो. सकाळी आम्ही सहा वाजता निघालो तर इथं पावणे दहा दहा वाजता पोहोचलो होतो. तर मग इथून परत निघाल्यावर तिथं जायला आम्हाला लईच वेळ होणार. त्यांचा काय प्रॉब्लेम नाही आहे, ते काय आम्हाला राहा पण म्हणतील आणि मुक्काम पण कर म्हणतील. पण तुम्हाला तर माहित आहे आपण कामाला जातो आणि आपल्याला दुसऱ्या दिवशी कामाला पोचायचं असतो, त्यामुळं आपण काय तिथं थांबलो नाही. थोडा वेळ वाट बघितला, परत आपल्या पूजा वहिनीने पांडुदादांना फोन केला की तुम्ही कधी येणार, काय येणार. पण पांडुदादा असे आहेत, ते बाहेर गेले ना लवकर येत नाहीत, असं पूजा वहिनी म्हणाली होती मला. त्यामुळे मी म्हणलं ठीक आहे, परत काहीतरी वाटलं, आता माहिती झालंय, माणसं पण माहिती झालेत, आपल्यासारखे साधे सिंपल माणसं आहेत, बोलायला व्यवस्थित आहेत. आणि माहिती झाल्यावर मग कोण परत नाही जायला कोणाला आवडल हो? तो व्यक्ती परत जाणारच ना त्यांच्या घरी. आणि माझी अशी इच्छा होईल परत एकदा त्यांच्या घरी जावं आपण, पण श्रावण सोमवार असल्यामुळं आपण त्यांच्या घरी जेवू शकलो नाही, नाही तर तो सकाळ सकाळीच त्यात वहिनीने नाश्ता वगैरे केला होता, इडली वगैरे. त्यामुळं त्यांनी मला खूप फोर्स केलं जेवा जेवा जेवा, पण आपण नाही जेवू शकलो उपास असल्यामुळे.
तर हे होतं तुमच्यासाठी सरप्राईज. आम्ही गेलतो पांडुदादाकडे. तर कसं वाटलं तुम्हाला आपलं? आणि तर पांडुदादाची इथं गेल्यानंतर ना आपलं तिथं एक छोटासा video पण ते बनवत होते. त्यांच्या व्हिडिओमध्येच आपण पण एक video शूट केलेला आहे. त्यांच्या गप्पा गोष्टी करत असताना आम्ही आम्ही पण शूट केले ते video. जावा जावाचे दोघाचे, जावा जावा दोघीचे गप्पा गोष्टी चालले होते, ब्लॉग बनवायचे. त्यात मी पण साईडला बसले होते म्हणून त्यांनी मला पण घेतलं. तोही video मी तुमच्या संग शेअर करणारच आहे. मी बरी आहे सुनीताताई, तुम्ही कसे आहात? ताई तुम्हाला कोण शे देवीचं वारं येतं? ताई वारं ताई तुमचे गुरु कोण आहे? ताई तुम्ही माझे प्रश्नाचे उत्तर दिले नाही. तुम्ही काळूबाईची गादी का बंद झाली? तर हे होतं आपलं सरप्राईज पांडुदादाच्या इथं यायचं कारण. आता आपण एका असं छान मस्त झाडाखाली बसलेलं आहे. कोणाचं तरी शेतीबाडी आहे. ऊन खूपच आहे म्हणून आपण थोडंसं असं बसलेलं आहे शेतापाशी वगैरे. हे बघा, खूपच ऊन आहे. हो, रील्स तर करणार आहे, पण आता थोडे आता कॉमेडीचे किंवा मग असं गाण्याचे आपण असं विचार करतोय असंच video टाकावं आता, कारण सारखी सारखी वारी घेणं पण चांगले नाही वाटत. आणि ज्यांच्याकडे अजून मी गुरु केले नाही, पण ज्यांच्याकडे मला करायला जायचंय त्यांनी मला सांगितलंय की गुरु केल्याशिवाय असे video टाकत जाऊ नको. कधीतरी एकदा वारं आलं तरी ठीक आहे, तर तुम्ही टाकू शकता, पण असं लाईव्हला वारं दाखवू नका स्वतःहून, आणि स्वतःहून वारं घेऊन दाखवू नका. लोक हसतात, मजाक उडवतात. कोडी वगैरे तुम्ही घेता तर तुम्ही तुमच्या घरापुरते किंवा घरामधल्या लोकांचे घ्या. तुम्हाला बाहेरच्या लोकांचे घ्यायचे असेल तर पण तुम्ही घेऊ शकता, पण चॅनलला असं टाकू नका लगेचच्या लगेच, कारण हे बरं नाही वाटत, कारण आपण गुरुदीक्षा अजून घेतलेली नाहीये म्हणून. तर मी आता ठरवलंय आणि आमच्या गुरूंनी पण, म्हणजे जे होणारे गुरु आहेत त्यांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की सगळं काय आपला कार्यक्रम झाल्याशिवाय आता काय असं व्हिडिओज टाकायला जाऊ नको, कारण लोक हसतात, आपल्यावर पण हसतात आणि देवावर पण हसतात आणि मजाक पण उडवतात, मग चांगलं नाही वाटत ना.
उगाच मजा करायली म्हणून.
म्हणून मग आपण मग ठरवलेलं आहे की आता थोडे video आपण वारं वगैरे यायचं बंद करावं आणि थोडेसे आपले गमती जमती पण आपल्या आयुष्यात असतात ना, हशी मजाक पण आपल्या आयुष्यात असतातच की, थोडे गमती जमती पण करू, थोडे हशी मजाक पण चालू द्यात. वारीची video काय, वारीची video आपण परत पण टाकू शकतो. वारी जेव्हा येईल तेव्हा video तर अपलोड करणारच आहे. पण आता मी कदाचित शक्यतो घेणार नाही लाईव्हला वारं वगैरे, कारण लोक मजाक उडवतात तो, आपल्याला चांगलं नाही वाटत.
कधी तर घ्यायचं असेल ना तर मी तुम्हाला नक्की सांगेन, तेव्हा सर्वांनी आवर्जून लाईव्हला या. ताई शेतात वारे घेऊन घ्या. पागल आहेत का बघा, असं लोक फालतू बोलतात. शेतात कोण वारे घेतात का? कोणाचं शेत आहे काय आहे, कधी बी कुठं बी वारे घेतात का? असं मूर्खावानी लोक बोलायला येतात आणि आपलं आपलं पण मजाक उडवतात आणि दुसऱ्या आपल्या देवीचं पण मजाक उडवतात आणि असं हसू करून घेतात. म्हणून आपल्याला आपण आता असं ठरवलंय की आपण आता थोडेफार कॉमेडी पण video टाकावं, रील्स शेअर करावं आणि देवी देवताच्या ठिकाणी किंवा कुठंतरी जायचं देवाकडे वगैरे तर आम्ही ते video टाकूच. ताई तुम्हाला दुसरे कुठले वारे येते का? तर चला आता आम्ही बारामतीच्या हायवे रोडवरती बसलेलो आहे. इथं वातावरण शांत आहे, मोकळं आहे, थंडगार वार आहे म्हणून बसलो होतो थोडंसं video करायला. आता निघतो घरी जाईपर्यंत आम्हाला पाच सहा वाजतीलच नक्की. तर लवकरात लवकर घरी पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि ताईंच्या घरातले पण तुम्हाला त्यांच्या घरातले गप्पा गोष्टी झालेले, कॉमेडी बोललेले तेही मी तुम्हाला सोबत video शेअर करणार आहे. बरोबर आहे ताई, मी हेच सांगत होते बघा, बरोबर आहे ना ताई? माझं एक प्रश्न आहे, सांगा ना काय प्रश्न आहे तुमचा? आता मी त्या आमच्या गुरूंनी सांगितलं ना मला काय घ्याय प्रश्न, हे कोडी बिडी असं घ्यायचं नाही, घेतलं तर तुम्ही मोबाईलला सर्वांसमोर शेअर करू नका, कारण आपली गेनमाळ अजून झालेली नाही म्हणून. तुम्ही घरातल्या घरात करू शकता किंवा बाहेरचे लोक घरी येऊन विचारलं तर पण आपण करू शकता, पण मोबाईलवर दाखवलं ना मग लोक फालतू काही काही प्रश्न विचारतात हो, काही सांगतात फालतू.
सगळं मजा घेऊ, मजा घे घेतात. मजा.
आता गेल्या वेळेस बघा एकाच एकाचं लग्न झालेलं होतं आणि त्यांनी मला विचारलं, ताई माझं लग्न कधी होणार सांगता का तुम्ही? तर मी पण त्याला गमती जमतीत म्हणलं की तुझं लग्न ह्या वर्षी होईल, असं मी सहजच त्याला म्हणाले. तर लगेच तो काय म्हणतोय, काय बोलता ताई, किती खोटं बोलता तुम्ही, माझं लग्न झालंय आणि मला तीन लेकरं आहेत. बघा मग एवढं सगळं आहे तर मग फालतू प्रश्न मला त्यांनी काय विचारलं की बाबा ह्यांना येतं का नाही हे बघायचं होतं का तुम्हाला? त्यामुळं आपण पण आता थोडंसं लोक काय, काही लोक खरं बी बोलतात आणि काही लोक खोटं बी बोलतात आपला अंत बघण्यासाठी. आपल्याला आपला अंत बघायचा असेल तुम्हाला तर आपल्या घरी या, आम्ही सांगतो तवा घरी या, देवीसमोर बसा, मग तुम्ही मला खोटं बोलताय का देवीला खोटं बोलताय माझ्या, ते पण कळेल तुम्हाला.
नुसतं काढ सगळं.
ताई माझ्या अंगावर डाग आलेला आणि खूप खाजवत दाखवण्यात तसं जास्त होत, मी खरं सांगते सांगत आहे ताई आई साहेब. मग ते डाग असतील ना, ते डाग असं हे झाले का, असं तुम्हाला खासतंय का, असं चट्टे चट्टे झालेले आहेत का, परडीसारखे असे उठलेले आहेत का अंगावरती? असं खाजवल्यानंतर ना चट्टे चट्टे उठले असतील आणि ते असं पसरत असतील, इथं थोडं इथं थोडं इथं थोडं इथं थोडं असं होत असतील तर ते परडीचं कारण आहे. तर तुळजापूरला जाऊन या ताई.
तर आपण इथंच थांबत आहोत आता आणि जातो आता आपण आपल्या पुण्याला जायचा रस्ता धरतो, नाहीतर मग खूप उशीर होईल. चला भेटूया आपण पुढच्या लाईव्हला सर्वांसंग गप्पा गोष्टी करायला. Okay, bye.